Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. Sharad पवारांचं घुमजाव, अजितदादांसोबत जाण्याची मानसिकता.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन तुकडे झाले असून शरद पवार कुटुंबात देखील विभागणी झाली आहे. जसे दोन गट झाले त्यावेळीपासून हे दोन्ही पवार एकच आहेत अशी सर्वसामान्यांची धारणा होती. त्याच दिशेनं आता वाटचाल सुरू आहे. आमच्या पक्षातील काही आमदार अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेससोबत जाण्यास तयार आहेत अशी जाहीर कबुली शरद पवार यांनी दिली आहे. याबाबतचा निर्णय घेण्याचा अधिकार त्यांनी सुप्रिया सुळे यांना दिला आहे. विशेष म्हणजे आमदार रोहित पवार यांनी देखील कुटुंबियांच्या दृष्टीनं आणि राजकीय दृष्टीनं पवार कुटुंब एकत्र असलं पाहिजे अशी भावना आजच व्यक्त केली आहे. या दोन्हीही राष्ट्रवादीचं मनोमिलन लवकरात लवकर व्हावं अशी इच्छा ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी व्यक्त करत याबाबत मी मध्यस्थी करायला तयार आहे असं वक्तव्य केलं आहे. त्यामुळे आता येत्या काळात अजित पवार आणि शरद पवार यांचं एकत्रीकरण होईल अशी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, माजी आमदार दिलीप माने, सुरेश हसापुरे यांनी घेतली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट. आज रात्रीपर्यंत होणार सभापतींच्या नावाची घोषणा. Solapur आतील स्पेन्का वॉटरच्या कॉर्पोरेट कार्यालयाच्या तसंच अल्कलाईन वॉटर आयोनायझरचा रविवारी हॉटेल बालाजी सरोवरमध्ये उदयनराजे भोसले यांच्या हस्ते होणार उद्घाटन. सुहास आदमाने यांनी दिली माहिती.
छत्रपती उदयन महाराजांच्या हस्ते अल्कलाईन आयोनायझरचं लॉन्चिंग करतोय.
डॉक्टर शिरीष वळसंकर आत्महत्या प्रकरणी मनीषा माने हिचा जामीन अर्जावर 14 मे रोजी सरकारी वकील म्हणणं सादर करणार. अद्याप जामीन मंजूर नाही. उजनी धरणातील पाणी पातळी पोहोचली वजा 20% इतकी खाली. आता 25 मे नंतर शेतीसाठी कॅनॉलमधून सुरू असलेलं पाणी बंद केलं जाणार. Solapur आत कधी ढगाळ वातावरण तर कधी वारं, यामुळे तापमानात आली मोठी घट. शुक्रवारी नोंदवलं 38.3 अंशाचं तापमान.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
Solapur आतील एकमेव कूलर शोरूम म्हणजेच बेब्रीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स, तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. 25% पर्यंत डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेब्रीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, पद्मश्री अपार्टमेंट, अवंतीनगर रोड, Solapur.
भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली गृह खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक. देवस्थान, पर्यटन स्थळं या ठिकाणच्या बंदोबस्तात वाढ. देशातील प्रमुख 400 नद्या जोडण्यासाठी कर्नाटकातील कणकंचेहळी ते नवी दिल्ली राष्ट्रपती भवनापर्यंत काढण्यात येणाऱ्या बस यात्रेचा झाला प्रारंभ. घरात जळालेल्या नोटा सापडल्यानंतर आणि आरोप सिद्ध झाल्यानंतरही न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांनी राजीनामा देण्यास दिला नकार. आता त्यांच्या विरोधात चालवला जाणार महाभियोग. जागतिक बँकेनं पाकिस्तानला दिला धक्का. सिंधू पाणी वाटप कराराबाबत जाहीरपणे भारताची घेतली बाजू. प्रत्येक जिल्ह्यात मॉकड्रिल करा आणि जिल्हास्तरावर वॉर रूम स्थापित करा. देशद्रोही कारवाया करणाऱ्यांवर पोलिसांनी कारवाया कराव्यात, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आदेश.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5,500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
जम्मू काश्मीरच्या माजी मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांनी भारत पाकिस्तान युद्धाची व्यक्त केली चिंता. म्हणाल्या, सीमेवरील निष्पापांचे मृत्यू वेदनादायी. युद्धाच्या पार्श्वभूमीवर Maharashtra सरकारनं राज्यातील सर्व बड्या अधिकाऱ्यांच्या सुट्ट्या केल्या रद्द. सुरक्षा यंत्रणांना सज्ज राहण्याचे आदेश. युद्ध परिस्थितीमुळे भारतातील 27 विमानतळं बंद ठेवण्याचा आदेश, तसंच 430 उड्डाणं करण्यात आली रद्द. मुंबईतील 26/11च्या हल्ल्याचा मास्टरमाइंड हाफिज सय्यद पाकिस्तानातून झाला गायब. ऑपरेशन सिंदूरमध्ये मारला गेल्याचा संशय बळावतोय. कर्नल सोफिया कुरेशी सायंकाळी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत म्हणाल्या, पाकिस्तानी 36 ठिकाणी घुसखोरी केली आहे आणि सुमारे 400 ड्रोनचा वापर केलाय. मात्र त्यांना भारतीय लष्करानं सडेतोड उत्तर दिलंय.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
युद्धाच्या पार्श्वभूमीवर चंदीगडमध्ये 9 मे ते 7 जुलैपर्यंत फटाके फोडण्यावर घालण्यात आली बंदी.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी पाकिस्तानला दिला सज्जड दम, म्हणाले युद्ध थांबवून भारताशी चर्चा करा. युद्धाच्या पार्श्वभूमीवर IPLची स्पर्धा स्थगित, BCCIनं जाहीर केला निर्णय. देशासाठी बलिदान, काश्मीरमध्ये पाकड्यांशी लढताना मुंबईचा मुरली नाईक जवान शहीद, मुख्यमंत्र्यांकडून श्रद्धांजली. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.